वडील आईला मारहाण करत असल्याचं पाहून एका तेवीस वर्षीय तरुणाने जन्मदात्या वडिलांचाच दगडाने ठेचून खून केल्याची घटना हदगाव तालुक्यातील तामसा येथून जवळच असलेल्या चिकाळा परिसरात घडली आहे.
चिकाळा येथील मधुकर मारोतराव तुपेकर यांनी मुलगा गावातील चावडीवर बसला असता त्याच्या डोक्यात दगड मारला होता. नंतर भीतीने मुलगा दत्ता मधुकर तुपेकर हा त्या ठिकाणाहून निघून गेला होता. थोड्या वेळात वडील मधुकर तुपेकर दारूच्या नशेत पत्नीला मारहाण करत होते. यावेळी आईला वडील त्रास देत असल्याचं पाहून रागाच्या भरात आरोपी दत्ता तुपेकर याने वडील मधुकर तुपेकर यांच्या छातीमध्ये जात्याचा दगड घालून त्यांना जागीच ठार केले. यावेळी मयताचे भाऊ दिलीप मारोतराव तुपेकर यांना ही घटना समजली असता त्यांनी तामसा पोलिसांना फिर्याद देऊन आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी दत्ता तुपेकर याला तात्काळ तामसा पोलीस ठाणे येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम तुगावे यांनी अटक केली आणि आरोपीला प्रथम सत्र न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर आरोपीची नांदेड जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम तुगावे हे करत आहेत. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.